त्यांचा प्रश्न आपण समजून घेऊ. How many triangles can be named in the adjoining figure? आतापर्यंत नेम्ड पद्धतीने प्रश्न तुम्ही विशेष पाहिला नसेल. आपण बऱ्याच वेळा असं म्हणतो की how many triangles can be formed, म्हणजे किती त्रिकोण बनतात. तर किती त्रिकोण बनतात किंवा किती त्रिकोणाची नावं लिहिता येतात, वेगळ्या शब्दात तो प्रश्न एकच असतो. प्रश्न असा दिलाय की या ठिकाणी दिलेल्या आकृतीमध्ये किती त्रिकोणांची नावे लिहिता येतात. आता जे त्रिकोण बनवता येतात त्यांचेच नावं लिहिता येतात. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे? किती त्रिकोण बनतात हे शोधायचं असतं. जसं पहा, हा तुम्हाला सहज लक्षात आलं असेल की इथे ए बी ई हा एक त्रिकोण आहे. हा त्रिकोण बनतो म्हणजे याचं नाव काय? ए बी ई त्रिकोण असणार आहे. म्हणून आपल्याला can be form आणि can be named एकच प्रश्न पद्धतीने असणार आहे. इथे काय करायचंय? ज्या पद्धतीने मी तुम्हाला पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, n in bracket n plus one divided by two या सूत्राच्या मदतीने आम्ही आकृतीतील त्रिकोणांची संख्या काढू शकतो. पण हे त्याच्यापेक्षा पुढच्या पातळीचा प्रश्न आहे, कारण इथे फक्त ही सूत्र घेऊन काम नाही चालणार. थोडस व्यावहारिक विचारही करावा लागेल की कुठे काही कॉमन त्रिकोण येत आहेत का. जसं पहा, हा जो वरचा भाग पाहिला इथून वर, तर काय लक्षात येतं? त्रिकोण एबीसी मध्ये ऑलरेडी दोन पार्ट आहेत. म्हणजे इथे आपण मुख्य पार्ट लिहिले एक दोन, तर काय करता येतं? इथे एक दोन आणि मोठा एक तीन, अशा पद्धतीने बनणाऱ्या त्रिकोणांची संख्या काउंट करा. पहिल्यांदा वरच्या पार्टमध्ये तीन त्रिकोण झाले, तीन त्रिकोण. मग त्याच बेसवर खाली गेलात तर ए सी डी मध्ये देखील हा मुख्य भाग एक आणि हा जर दोन पकडला असेल तर या पद्धतीने देखील इथे एक दोन आणि मोठा एक त्रिकोण म्हणजे तीन, तीन त्रिकोण बनतात. पण जर तुम्ही छोट्या त्रिकोणाकडे गेलात तर इथे बघा, इथे काउंटिंग परत आपण मुद्दाम करूया चेंज, एक दोन तीन, इथे छोटे छोटे तीन त्रिकोण म्हणजे तीन गुणिले चार भागिले दोन, तुमच्या बारा भागिले दोन, सहा त्रिकोण बनतायत. पण बघा लक्षात घ्या, इथे हा एक नंबरचा त्रिकोण म्हणजे एक दोन तीन नंबर करून जेव्हा आम्ही एकत्रित मोठा त्रिकोण पाहतो ना, तो त्रिकोण आणि या मोठ्या पार्ट मधला दोन नंबरचा त्रिकोण परत मोजला जातो. त्यामुळे इथे आपल्याला पाचच्या ऐवजी किंबहुना या दोघांच्या बेरजेतनं एक त्रिकोण वजा करावा लागेल. अशा पद्धतीने तीन आणि तीन सहा, सहा आणि सहा बारा, दिसते त्रिकोण बारा असे वाटले, पण या बारा त्रिकोणामधनं एक त्रिकोण आम्ही कमी करणार आणि आमचं उत्तर असणार आहे अकरा त्रिकोण. तर लक्षात आलं का? या ठिकाणी या आकृतीमध्ये अकरा त्रिकोण बनतात, म्हणजेच we can name eleven triangles in the adjoining figure. अशा पद्धतीने आपल्याला या उत्तराला सोडवता येतं.